Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. अक्राणी महलच्या गावकऱ्यांना तालुक्याच्या ठिकाणी जायला रस्ताच नाही. हजारो वर्षापासून ग्रामस्थांची जीवघेणी पायपीट. अक्राणी महल इथं अक्का राणीचा महाल म्हणजेच किल्ला होता. अक्का राणीच्या नावावरून धडगाव तालुक्यास अक्राणी या नावानं संबोधलं जातं. आजही अक्राणी हे महसुली नाव अनेक शासकीय दस्तऐवजवर दिसून येते. ज्या अक्राणी तालुक्याचे नाव अक्राणी महल या गावावरून पडले, त्या गावातील गावकऱ्यांना आजही तालुक्याच्या ठिकाणी जायला रस्ताच नाही. अक्राणी महल हे गाव तळोदा तालुक्यात येते. तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, पोलीस ठाणे, न्यायालय इत्यादी तालुक्यांची मुख्य कार्यालय ही तळोदा या तालुक्याच्या ठिकाणी आहेत. त्यामुळे अक्राणी महल या गावातील गावकऱ्यांना विविध दाखले घ्यायला व शासकीय कामासाठी तळोदा इथं जावं लागतं. तालुक्याच्या ठिकाणी जायला रस्ता नसल्यामुळं गावकरी अक्राणी महल ते धजापाणी असे 6 किलोमीटर डोंगर दऱ्यातून बिकट वाटेनं प्रवास करत धजापणीपर्यंत येतात. तेथून 35 किलोमीटर अंतरावर तालुक्याचं ठिकाण गाठतात. तालुक्याच्या ठिकाणी ये जा करायला गावकऱ्यांचा अख्खा दिवस प्रवासात जातो. अक्राणी महल या गावकऱ्यांना बाजारपेठ नसल्यामुळं तळोदा तालुक्यातील बोरद किंवा तळोदा इथं जीवनावश्यक सामान खरेदी करायला जावं लागतं. अक्राणी महलपासून तळोदा इथं जाण्यासाठीची डोंगर दऱ्यातली पायवाट ही अत्यंत धोकादायक आहे. या पायवाटेवरून दुचाकी किंवा सायकलही जाऊ शकत नाही. पायवाट इतकी धोकादायक आहे की वाटसरूचा पाय घसरला तर खोल दरीत कोसळून जीव जातो. उन्हातान्हात चटके खात व पावसाळ्यात पाण्यात भिजत जीवघेणा प्रवास येथील ग्रामस्थ हजारो वर्षापासून करत आहेत. या गावाहून तालुक्याच्या ठिकाणी जोडणारा रस्ता करू करतो म्हणून लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार हे निवडणुकीच्या वेळी सांगून जातात, परंतु निवडणूक संपली की पुढाऱ्यांनाही या रस्त्याचा विसर पडतो. पुढारी हे अनेक वर्षापासून आमची फसवणूक करत आलेली आहेत. आमचा रस्ता हा जैसे थेच आहे. त्यामुळे कधी कधी प्रवाशांना अक्राणी महल ते खामला, काकडदरा मार्गे शहादाहून तळोदा असा प्रवास करावा लागतो. परंतु अक्राणी महल ते खामला जाणारा रस्ताही पूर्णपणे उखडलाय. रस्त्यावरील 6 पूल तुटलेले आहेत. त्यामुळे या मार्गानंही जीव मुठीत धरून गावकरी प्रवास करतात. अक्राणी महल ते धजापाणी रस्ता झाला पाहिजे, जेणेकरून तालुक्याच्या ठिकाणी तळोदा इथं जाण्यासाठी प्रवास सोयीस्कर होईल. रस्त्यामुळं अनेक समस्या सुटतील अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. अक्राणी महल गाव बिरसा फायटर्स टीमनं डोंगर दऱ्यातून तब्बल 3 तास पायपीट करत गाठलं व तेथील लोकांच्या रस्त्यांबाबतच्या अडचणी समजून घेतल्या. अक्राणी महल येथील गावकऱ्यांना तालुक्याच्या ठिकाणी येण्या जाण्यासाठी रस्ता व्हावा म्हणून बिरसा फायटर्स संघटनेनं प्रशासनास निवेदन देऊन पाठपुरावा करावा व रस्त्याचा प्रश्न सोडवावा. आम्ही बिरसा फायटर्स संघटनेसोबत आहोत अशी प्रतिक्रिया गावकरी यांनी दिली आहे.
नमस्कार, आज आम्ही अक्राणी येथे जातोय. अक्राणी गावाला, ज्या अक्राणी नावावरनं अक्राणी तालुक्याचं नाव पडलं, ते अक्राणी गाव आता सध्या तळोदा तालुक्यामध्ये मोडतंय. त्यामुळे या अक्राणी गावातील गावकऱ्यांना तळोद्याला जायला रस्ताच नाही. रस्ता नसल्यामुळे या गावकऱ्यांना डोंगरातून जीवघेणा प्रवास करावा लागतो. आज आमच्यासमोर इथं आदिवासी भगिनी आहेत, ज्या तळोद्याहून त्यांच्या अक्राणी गावाकडे जात आहेत. आपण त्यांची मुलाखत घेऊया. त्यांना कशा पद्धतीने हा प्रवास करावा लागतो, या प्रवासाचा किती त्यांना त्रास सहन करावा लागतो, ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, तारो नाव कोय? हां, नाव कोय?
आमु अक्राणी होय. आमु अक्राणी होय बने लाडूबाई होय मा नावे. लाडूबाई पान्या वळवी.
का गोयला ता?
आमु बोरद गोये वेगरे. साते गाडी ना हातडी आमुल आठे गाडी ना हन केली ना पागेज गोयन पागे जाय. हो.
तुमु जाणे हे जुज रस्तु के दिहिरु काइन रस्तु के?
ओज रस्तु आमुल नीट पोडु हो. અને एहमाती बाई मा बी पागठे बी जालो आविला हात होय. ओहम हायती डोगु हाय जाकु ते कोडमागु हो बी भिंती वाटु हो. बाई मा हाले. केलो साकिलो मा हो, केलो काय भेटी जातो हो, बीते ने मा है. हाँ. ए गुहु बारिम बी फेकाटी देनारो, बाई मा हाले. ए गुहु काय बी कोनारो, एहके आखिने.
ते जो रस्तो जो हलो तुम लागतो के?
हो, आमुल बी, ओ जो जो रस्तो आमुल पागे जालो बिन.
रस्तो आवा ले लागे मा, हाय, गाडी साहेब, गाडी देखो, ये हेता, ना रस्तो नी हुन तो
ते निवडणूक टाइम पुढारी वगैरे आवता के तुमरा गावमा?
ये बाई बी ना आवता है ना.
आवते ये.
काय कोयता अशा रस्तो बनाव हो के ना बनाव हो काय?
रस्तो बनाविला जास्ती होयते. हो, रस्तो बनाविला खूप इच्छा होय आमा.
हो, पुढारी कोयता का ना बनाव हो, का ना
बनाव कोता ते.
बनावताच ना.
बनावता ना.
ठोक देतला.
हो.
गोठते जास्ती होय या काय ना, नी तू काय ना.
रस्ता गोठते जास्ती होय. नी तू काय ना. हो. ओ रस्तो नी जायत आमा बी ठीक
आमा बी ठीक आवे. खूप
आम काय एवढे होते तो यहाँ खराई चालते.
फल बरद गोई, बरद रस्तो पागे जाई कोली.
ना पागे जाई ते जातु रोई हो, पागे चालते.
आस्ते गाडी बी ने.
हो। ते बी आमुल ही मोटर ना हाते.
हो, मोटर ना हाते.
ना तडी तो मोटर.
अने एकदम ये तोपा में तोपा तोपा.
तोपा तोपे.
पागे चाल आवे.
होय.
कोडोज ना लक्ष देतो के?
कोडोज ना लक्ष देतो काय ना हा.
सरपंच बी तो बी को हे पण तो काय आगाडी रो तो ना हा के मा हे ना हवुन दे ते कियो वे तो जना मुंदु.
हो.
ने ते को ते या रोडो काजे कोसिटी जास्ती को ते पने औतु काय ना हा.
औतु काय.
अवु जोवे.
अवु जोवे.
इथं आपण या अक्राणी गावातील आदिवासी महिलांची मुलाखत घेतली. त्यांचं जी काय व्यथा आहे या प्रवासाची, ती त्यांनी आपल्या भाषेमध्ये सांगितलेली आहे. हा रस्ता झाला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. इथं एक भगिनी बोलली की लहानपणापासनं मी याच रस्त्यावरनं प्रवास करत आहे. आज मी माझं वय होत आलेलं आहे, तरीसुद्धा हा रस्ता झालेला नाही आहे. आमचे जे स्थानिक पुढारी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, ते सुद्धा हा रस्ता व्हायला पाहिजे म्हणून प्रयत्न करत नाहीत. निवडणुकीच्या टायमाला ते रस्ता करतो करतो म्हणून मतदान मागून घेतात आणि नंतर हा जो रस्ता आहे, हा रस्ता बनवायचाच ते विसरून जातात, असं त्यांचं म्हणणं आहे. हा रस्ता जर झाला तर या गावकऱ्यांच्या अनेक अडचणी सुटतील.
जय आदिवासी, जय बिरसा. मा नाव मुकेश कृष्ण वडवी होय. अमुक अक्राणी केली पाणीवाला, एके अक्राणी महल म्हणून आमा गाव एके होय आमा ही एके डोंगर बागम तळोदा तालुका में आवतलो. ते आमा मेन समस्या कडली होये, आमा रोडो होये. म्हणजे काही वर्ष गये ही मा हे जीवतले डाय पासून आमु हान ना होता तो एक रोडो काम ओवे ओवे कोतले. पण एके ते आपा बिरसा फायटर एक संघटना सुशील पावरा म्हणून एके साहेब होय तो आव यहो एक हादी हमा आखा गाववाला म्हणजे एक नवीन गट संघटना तयार को हो. त्या काही ठिकाणी हाजे कामे ओये है पाछा ई हादी होती हमो. तहा आमु जावा ही एके नवीन रोडो काम ओवु जावे को त्या हादी हो. ओ काम ते ओवनारच होये. पण एकदम आखा सहकार्य कोईत, आखा एकदम पाही बो हिजे आपा आजूबाजू गाव होये बी एकदम सपोर्ट कोईत ना एकदम सहकार्य को जावे. एते आपा गोठे बस संपवता।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.